मग काय म्हणतोस भाज्याला वैरण टाके हिरवी टाकू काय सेपरेट त्याला?
जरा बरं ते पाक खराब झालंय.
खराब झालेली
हम्म.
हे शेट हे शेट खातोय, ह्याला काय पण घालू वैरण.
त्यानं काय ठेवलेलं नाही.
बिचारा खाद्य म्हणणार माझं बंद करून टाकलं जा.
<laughs>
त्याला आणि त्याला जंतावर संकट देतो की त्याला पण देतो हायटेकचं.
हा द्या द्या.
ही बघ की त्याला ही उठायला लागली काय बरं फंगल इन्फेक्शन उठायला लागले वशिंडाला.
चालतंय.
काढला काळाव्याला आला पाहिजे गत.
होणार की कलर बदलत नाही.
तर भैया शेट आले ते खरं अजून रुटीनवर यायचं आहेत. भैया शेट दररोज सकाळचे ते तिथे येडा मारून जातील, कारण की कसं आहे आपण दोन तीन व्हिडिओ म्हणजे पहिलं बोललोच भैया नवीन होता तेव्हा इथं की भैया शेटच्या एकट्यावर जबाबदारी आहे सगळी घरातली, कारण की वडील नाहीत, आई भैयाची मंडळी आणि भैया ही तिघच, त्यामुळे सगळी जबाबदारी भैया आहे. त्यामुळे भैयाला दवाखान्यात थांबायला लागते. मग पेशंट आहे ओके भैया शेटचा आईच्या गावात नवीन शिकला येऊ चोळायला.
हो बघितलं का?
तर भैया शेट अजून किती दिवस लागतील दररोज व्हिडिओ दिसायला?
अजून काय अजून बघ एक दोन चार दिवस तर अजून दवाखाना.
अजून चार दिवस दवाखान्यात.
होय.
तर भैया शेटला अजून चार दिवस लागतील दवाखान्यात, त्यामुळं हाय मग भैया तिथनं पुढं.
हा चालेल ना.
आणि काय झालं विषय ह्यासनी आता वाळकी वैरणीची सोय झाली भरपूर, आता फक्त आपल्याला आणायची वल्ली वैरण
एक टाइम मध्ये घालायचं, संध्याकाळी वाळकी घालायचं.
असं केलं पाहिजे काय
गारठ्याचा दिवस आहे, वाळकी पाहिजे सकाळी.
म्हणून तर काल काय केलं द आज म्हटलं वैरण तोडाय नसते ती तोडली हिरवी, आता ती ती मिक्स टाकतो आणि आणा करते कुट्टा म्हणून ते ए हां हो बरं झालं ध्यान केलंस.
आणि काय करा माहिती आहे का, मीठ मीठ आणा, मीठ कुठं आणा माहिती आहे का, एक दोन चार पुढं आणा आणि वाळी वैरण केली, कुट्टा केला की पाणी शितोडं टाकायला मिठाल्या पाक धुळला तुम्ही.
हां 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 बरं झालं ध्यानात आणलंस. मार मग कालच म्हटलेलं मीठ आणायचं आणि तो मारतोय काही ते नव
हां
ह्याला आणि ह्याला हिरवी वैरण टाकतो जरा आज, ह्यानं पण लाग पाक टाकले.
पातळ होय.
काय नाही आजार नाही येऊ, काय झाला विषय त्याला बाहेर काढायचा रे
हां त्यानं शेण पातळ केलंय काय त्याला विचार पण आणि सगळं सारवून काढले केले त्यानं त्यानं बारक्या अंगावर पण चितड उडली बरं.
हिनं.
पोरं एक आणा करून ए
हो राही तयार आज आणतो की
दोन आणा.
नाही नाही डॉक्टरला घेतो बोलवून. ह्याला म्हणजे आणल्यापासून याला जाणतावलं वगैरे काय दिलेलं नाही आपण, वास पण येतोय.
हम्म येते का ते त्या शेणाचा वास येतोय लघवीचा, कारण ती गवात खाल्लेली इकडे पिंडून तसाच वास येतो सेम.
हा
म्हणजे हिंडणाऱ्या जनावराचा कसा येतो का तसाच येतो त्याला.
हा
आता कमी आलाय तरी.
ह्याचा काय
हा नाही लय येत होता.
बरं नाव ठेवलंय भद्रा.
काय नाव काय काय जाऊ का?
ए बट्टी बिघडल्या बहुतेक याची, डॉक्टरला घेतो बोलवून, कारण का इथं पण शेण उडलंय.
हॅलो नाही का बने आली
तर बाहेर शेट आले डबा न्याला, आता आम्ही घेतो उरकून भरा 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 भरा.
जरा ऐकू नाव
चला बैलांचं शेण टाक.
ओके टेप लावूया.
हम्म
आणि एक भोत आलं मग संध्याकाळी पण वैरण ह्यात भरून बांधून ठेवूया.
हम्म भैया नानासी कसं जाणार वय?
आणि मीठ आणलं पाहिजे.
नाही, वैरण सुद्धा ठेवायची नाही, थोडीशीच ठेवायची जेवढी.
नाही नानाला सांगतो की मी दुपारी आलो कुट्टा करू नका म्हणून.
नाही नाही, काय करायचं माहितीये का, जेवढी घालायची आहे का.
भैयाला सांग.
तर आता ह्यांनी ह्यांच्या सगळ्यांच्या मागचं लुटून घ्यायला लागलेत, शू साठले ती काढायला लागलेत. आणि लवकरच आपण इथं सिमेंटची चाट मारून घ्यायचीच आहे. आणि आज बाजीरावचा व्यायाम राहिला ना,
आज राहिला आम्ही आज आणि राहिला
आज आणि राहिला. जसं की सालाबाद प्रमाणे ह्या वर्षी सुद्धा पावसाचं थै पावसाचा कहर आहेच.
घर
पाऊस काही थांबायचं नाव घेणं झालाय. आता पण पाऊस पडायला लागलाय, सकाळी रात्री पाऊस पडतोयच.
आणि सकाळपासूनच चालू आहे आज.
कसा चालवायचा ह्याला. आणि ह्यो काय हो भद्रा ह्याच्या जवळ घुसतोय सारखा कुशीत.
हे भद्राला डॉक्टर्सनी फोन लावलेला, डॉक्टर यायला लागले, भद्राला दाखवायचा आहे. भद्रा कालपासून जरा मला जरा वाटले लक्षण वेगळे, तर मग रवत रवत वगैरे करतोय असं सगळा.
हा
सकाळी ते पक्षेट शेण काढताना असं पातळशी केलेली आहे ना, वास पण येतो त्याचा.
हा
मग आता डॉक्टर यायला लागले, म्हणजे आणल्यापासून त्याला जंताला वगैरे काय दिलं ना, पण लागलं तर डॉक्टरांनी ह्याला एक ह्याला एक हायटेक इंजेक्शन करायचं साहेबांनी, त्यातून फंगल इन्फेक्शन उठायला लागलं.
हम्म हा आणि त्याला धनुर्वाताचं
धन्यवाद. काय म्हणते बाई डॉक्टर,
आता द्या हो, आता बासकी.
दिलं पाहिजे ना,
आणि ह्याचं बा डोळं बघा केवढं बारीक झाली ती, विचारात आहे कशाच्या तरी. अच्छा टापका घातल्यासा?
टाप घातल्यामुळे दिसतो लोटताना घालायला लागतो बाय, ह्यो नाही भरोशाचं.
होय, टाप घातली की बारीक डोळं करून उभा राहतोय वे, असा विषय आहे वे. बर बर.
बरं आता माझा शिक्षण येऊन झालेला आहे, तुमचं हे झालं, तुमचं भरलं पाहिजे ना.
हा ही भरायचं आहे हो तुमच्याजवळ, सुपले आहेत. आणि इकडं आता लक्ष्मीचं तेवढं शेण काढायचं राहिले ती काढून घेते.
बर आणि
ओ तुम्हाला पण लागलाय माराय, त्याला टापच घाला सरळ, टेन्शन नको. आता ब्रह्माला ब्रह्मापर लागला होता हुजत खेळायला, डोक्याला ताप नको.
बाय बा, चल बाबा बघितलं का भांडणं दोघांची.
रायबा थांब रे पिल्या. होय आला गपकी सोन्या,
थांब साईडला सर जरा, त्याला आता टाप टाकाय मला भ्याज वाटतं.
तिथं बांध आधी होता तसा. ब्रह्मा तर काय बारका आहे, शान आहे, खिजवतोय त्याला.
लय रागीट आहे बाय यो रायबा दिसतोय का नव्हतं
मग आता तीच सांगते टाप टाकूनच बाहेर नेऊया, नाही तर तुमची करल भिंगरी.
आता बा, आता भांडणं बघितलीस का? मोबाईल चालू नव्हता.
होय एकमेक आधी जाऊन चाटला ब्रह्माला, बसलेला नाही कंड व्यवस्थित टाक. हो ब्रह्मा, तो चिडल्यावर कळेल तुला.
थांब रे, टाप टाकतो बाबा, टाप एवढ्या लवकर टाकायला लागलं वाटलं नव्हतं पण.
शहाणे वागायचं मग. माझ्या गावाला आला तू.
आला मगाशी बसल्यावर पण आला.
हो गड खुश झालाय म्हणणार आज लई दिवसांनी बाहेर, लई दिवसांनी पाऊसच आहे तेवढा. अरे ब्रह्मा, आ ब्रह्म, दोघांचं पटत नाही. आणि एकदा पण ब्रह्मा इथं बांधलेला असल्या दोघांची भांडणं लागलेली रायबाची दोघांची.
हा
म्हणून तर रायबाला आकारल्या होती. चालतंय म्हणजे आड काय आड
लाडीगुडी लावतोय हो. सहा सहा वर असू देल ना व्हिडिओ.
चलो. हा तिथे गेलं जरा झूम करायचं असं तिथं नाही ते घे इथं ठेव त्या आपल्या दिसते.
मोबाईलही
शेट पहिलं मी असं बघत होतो खाली. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. काय आले बघ.
किती दिवसात ना थांबाय तशीच स्थित शेजावरनं पाय घ्यायला हो.
अरे मला काय केलंय ही, काय केलंय तुम्ही?
अडचण सगळी. चिकू लगेच तयार असतो.
खायला बघ खायला
भूक लागल्या हो. कसं दिसतंय पिल्लू. होय, त्यामुळे पळायला झालाय. हेच बघा मध्ये चिकूच. वैरण इकडं व्यायाम कर थोडा पिल्या.
नाही आवडत.
नको नको, एकटा नुसतं त्याचा पाय मोकळं करा आणि आत घेऊन चला. हो नका ढिल्ली करू.
करा लागणार.
आपलं काय होतं माहिती आहे पहिले पळवत होतं माहिती पळवायचं म्हणजे
हा, त्यामुळे अशी लागतं काय?
ते लागतं नाही ते म्हणजे नसतं पावाय
जरा मोठ्यानं बोलाव, त्याला वैरणीकडे यायचं आहे.
नसतं का पावायचं वैरण वैरण सांगायचं.
हा, माझ्याकडं मी चालवू काय? बघू बघूया. मला आधी एक एडा, मला भीती वाटते का, कारण मी मोकळा कधी धरलेला नाही ना त्याला. चिकडे काय चिकूचा व्यायाम बिचारा चिकू,
तर रायबाची आई म्हणते मी जरा रायबाला काढून
कारण माझ्या जवळ आला की स्टॉप होतोय ना.
ते सात जोडे जेव्हा जाऊ दे
कशाला राहू दे.
का बरं बा एवढं दिसते. तर हे बघू शकताय रायबाची आई रायबाला पहिल्यांदा घेऊन चालत आहे अशी. अगं पुढं जा जा की तू त्याला चल चल म्हणाव धरून पण देतो.
त्याचा जीव आहे हो माझ्यावर. हे नाही म्हणतात भीती मोड, कशाला आता मोठा झालाय रायबा. मी असे एकदम आला की भीती वाटतो कसा आला इथं पण. जावा
चल इकडे ना होय
<laughs> माझ्याचकडे पळतय का?
मागे मागे मार द्या मागे.
हा चल रायबा चल. कसं आहे लाडानं पण येतोय. चला
तुला सांगेन स्लो मो.
उदायला का नाही स्लोमो होईल. हिकंड जाताना दमवतोय रायबा, पण तिकंड येताना फास्ट होय ना. आणि काय होय आपलं पण बुडतेत पाय किस्तेच्या काय
चल बाबा.
दमलय. चार वाजता आणि काढ एक. चल बाळा चल चल रायबा ये.
चला काय विषय झालाय रायबा मी माग असल्यावर चालतोय. हा थांबवाय ना बरं का, नॉनस्टॉप मारायचं पाच साईड. हा
पुढे गेलं की
मधनं कशाला चल येतोय.
अहो तिथे गेलं की येत नाही तो.
मग काय झालं अंतर मग आणि दहा राऊंड वाढवायला लागतील. चल रायबा चल. तर रायबा शेटचा चाललेला आहे व्यायाम. पाय बघू शकता किती जाते.
हा वळू मागे.
चल चल पिल्या, चल पिल्या, पिल्या. चालायचं बाळा.
तिथनं जातोय बघ फास्ट.
म्हणतोय ना, पळतोय लय.
रागीट व्यायला लागला बरं का. आता टाप आहे म्हणून मला पण मारतोय. टाप आहे म्हणजे हलकी बांधली आता व्यायाम घेतो म्हणून. आता आज शेडत घेताना आवडायचं कारण ब्रह्माच्या दोघायला लागतील बांधून. तुझं काय चिक्क्याशी पुढे धरतोस काय तुझं? हा वळवा माग. हा चल राय बा, हाय स्पीडनं इथं आले की बघाडतोय. चल चल ओके. तर लागला सुराला. काल झाला बाजी, आज रायबा शेठ. चल कसा व्यायाम. पावसामुळे साहेबासनं फेरू पडलं नाही, घर केला पावसानं. आता जरा उघडीत मिळाले म्हणून म्हणलं लय लागलाच चालू.
आता बस इकडं.
नाही नाही अजून ते फुसफुसना झाला आहे. फेस आला पाहिजे तोंडात.
चल
<laughs> हा वळव त्या साईडला.
दमलाय हो. ये या.
का तू दमली असं
उपास आहे
उपास आहे मग इकडे हे तू चालू.
मग काहीच खाल्लेलं नाही. खूप वाढलं. थांबा मी आधी बूट घाल. तर आता ह्यांनी घेतलंय कारण माझा काल सकाळपासून उपवास आहे आणि अजून मी काय खाल्लेलं नाही. कालचा भावाचा उपवास सोमवार, आणि मला पहिल्यांदा रायबाला धरलेलं भारी वाटते. चालवलं मी.
चल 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 तिकडं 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 चल
<laughs> जवळ धरा मुरकीला.
तिकडं
मी कुठं आहे तिथं येणार चिंगी. <laughs> नाही येत मी आता बाळा, माझा उपवास आहे.
चल
उद्या उद्या.
चल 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 पुढं.
रायबाला भूक लागल्या, जवळ धरा हो. तर रायबा तिथे गेला की आता पण यायला होते आणि भरपूर राऊंड झालेत म्हणा, भरपूर म्हणजे भरपूर. काय डोंगर, काय झाडी, काय रायबा, यांनी चिकू एक नंबर दिसतंय. रायबा माझ्याकडे बघायला लागला.
तर बा मला लहानपणी जास्त नाही.
होय ना?
आता याची तर एक तीन चार दिवस अजून येणार नाहीत.
हा
तर लहानपणी असतात तुम्ही एकटाच.
एकटंच यांनी आणि चल की व्हिडिओ कराय, चल की व्हिडिओ कराय, आणि त्यामुळे रायबा सगळ्यांना आवडायला लागला. बाई गो, सांगितलेलं कळतंय की चल माग, चल माग, इकडं इकडं. कॅमेऱ्यात बघण्यापेक्षा समोर रायबा बघायला लई छान वाटतं. माझं लक्षच जातं कॅमेऱ्यात डायरेक्ट तिकडं.
चल. हा, हा. या होता बघ.
<laughs> शिक
थोडक्यात त्यांची नक्कल करते. चल.
आला इकडं. <laughs> मी इकडं आहे ना, मला म्हणते तू चल, शांत चालवत्यास.
इकडे कुठे, इकडे कुठे? चल, चल.
उद्या उद्या सकाळी शंभर टक्के येते मी. हा चालवूया उद्या.
चालवलं बायला पाय भरून येते.
तेच की
अरे चल. काठी तर काय लागते, काठी पण नाही.
ही घेतल्या, पाईप घेतल्या. चिकुडी कुठे गेली? आ ब्रह्माला मारत बसते. आव चिकुडी कुठे गेली? चिकू, ए चिकू, चिकू. आता काय लागलंय, चल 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 म्हणलेलं पण आला साहेब. शिकला हो. चल चल चल.
चल, चल, घे.
आपल्या शिकवण्यावर
आता तुम्हाला बऱ्यापैकी समजायला लागलंय ना कसं ट्रेन करायचं काय, म्हणजे शंभर टक्क्यातलं एक पाच टक्के कळायला लागले असं म्हणायचं.
आय
आपल्या कधी ज्ञानाचा आपल्याला गर्व होऊन द्यायचा नसतो.
चल चल थांबू नको हा.
हळूहळू समजायला लागले का नाही? हळूहळू ज्ञानात भर वाढली का नाही घरचा साज करून?
आता पहिल्यांदा रायबा माझ्यावर चालला पहिल्या.
चांगलं एकदम.
चल चल थांबू चल चल हो मागं हो मागं चल चल इकडं
बघा की रायबा दमलाय, पण ह्यांनी दमत नाहीत का तर
चल थांबू चल
चिखलात पाय रुतते, त्यामुळे खरंच दम भरतोय.
चल
तुम्हाला सवय झाल्या का ह्या व्यायामाची? तुम्हाला स्वतःला पण?
होय चल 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 तिकडं तिकडं कुठं तिकडं कुठं चल
<laughs> की आला की इकडे वळते माझ्याकडं.
चल चल
म्हणजे मला वाटलं होती भीती वाटत होती रायबाला धरायची, पण आता काय नाही वाटत.
चल दमतोच कुठं अजून तीन राऊंड मारायला. हा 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 मारा का नाही हा
<laughs> ओ आता बास एक
नाही नाही तीन राऊंड तीन करले अवघड की आणि दोन मार.
असं असतंय काय? ह्यांनी म्हणतात की जिम सारखा राऊंड मारायचा, अवघडले की अजून दोन राऊंड मारायचे. शेवटी कठोर पावले उचलावीच लागणार आहेत रायबासाठी. रायबाला वळण शिस्त लागलीच पाहिजे, पर्याय नाही. चला तर आता ह्यांनी अजून ही एक दोन तीन राऊंड मारतील, मग शेवटच्या शेवटचा राऊंड तुमच्याबरोबर शेअर करतो, कारण व्हिडिओ खूप खूप म्हणजे खूपच मोठा व्हायला लागलाय. आणि ह्यांनी खुश, रायबा लागला ऐकायला. ठेक्याव चालते की ठेक्याव
त्याला खूप बरं वाटलं आग हलकं झालं. आता ते सलगरीला जरा ताकद वाढली म्हणून त्याला चाललं. सॉरी भद्रा भद्रा भद्राला चल तिकडं नाही अजून टाइम आहे.
भद्राला
चल दोन राऊंड राहिले शेवट.
जरा जास्त पुढे नेला की जायला बघते शेडमध्ये.
तर शेवट दोन आहेत शेवट दोन आहेत.
आणि ऊन पडलं बाबा,
चल चल चल
शान झालं की हो.
चल
चिकू दमतय जातय आता शेडत बसाय, हाक मारली की येते पळून. चिकू चिकू
चल
चिकू म्हणणार बास तुमचं.
चल आता खाली परत वर झालं नाही. अरे चल की.
चला तर आता यांचा खालीवर एक राऊंड होईल आणि मग बास आहे, मग आपण आपला रायबा शेड मध्ये जाताना बघूया. चला तर आता शेवटचा राऊंड आहे.
शेवटचा राऊंड आहे ना हो?
हो बास की आता.
बास दमलाय ना?
काय जाऊ दे आता. घरी बघितले.
गरीब बागत बघते हो, माझ्याकडे येतं या. चल चलात रायबा चलात. कुणाला का हो? कुठं? हा चला, रायबाच्या नक्क्या साफ करायच्यात. अहो इथे येईल का चालाय त्याला?
ये बाळा.
चला. आणि पाणी बघू शकताय, सगळं पाणी उभं राहिले रानात. आणि आता पाणी आणलं पाहिजे साहेबांच्या नक्क्या धुवायला. चला चला आवरा, पाऊस आला. थांबला तेवढा आलाय आता जोरात. तर ह्यांनी लागले रायबाच्या नक्क्या धुवून घ्यायला.
पहिला पाय उचला माहिती आहे का?
होय म्हणा बघू आता.
रायबा पाय उचल, पाय उचल बाळा, पाय उचल, पाय उचल, पाय उचल.
हाय किंवा लक्षात?
हा काय काय झालं झालं झालं.
लक्षात हाय
पाय लागलेलं दाखवलंच का त्याला?
नाही?
चंपीमध्ये वाच, ह्याच्यात वाच.
हा ती तेव्हा तुम्ही दाखवलेले की.
पाय उचल, पाय उचल रे, पाय उचल. झालं.
कसं रायबा अजून विसरलेलं नाही बरं का.
हा
घोड्यासारखं पाय उचल पाय उचल घोडा आहे.
बारकं पण हे व्हायचं नाही. असं चालून आणला की धुतल्या ना, धुतल्या नक्की नक्की.
आणि तेव्हा रोज संध्याकाळी फिरवायचं असं माहित आहे का?
आता बघ नुसता हात लावला तर पाय उचला नाही. असा मग तो चिक्कूल काढून घ्या माझ्या पायातला.
होय ना, इन्फेक्शन होईल.
झालं झालं. आणि आपल्याला कळतं पण लागलंय का काय,
होय काय लागलंय?
मग काय लागलं असं कळतं ग.
हा चालताना.
हे उचल. हो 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 थांब थांब रे.
नाही बारके पोराकडे लय वाटतं मला.
लहान बाळाची शी धुतल्यासारखं वाटते.
लहानच हाय पिल्लू माझं. हा अरे चल पाय जरा छान झालाच काय
बास हो बास बास.
आपण अडकली का जास्त
ते आत्ता अडकलं. आता जरा नेऊन जाग्यावर पाणी मारा.
नाही तिथं वलूच द्या. ओके
बस बस ओके. चला आता आत नेऊया वाघ.
आता पावसात बांधून नाही चालणार, अंग तापलं देऊ.
हो
आता टाप आंघोळी साहेबांचा.
<laughs> नाहीतर ब्रह्माच्या अंगावर. हा
चला कुठे गेला की पाऊस आला म्हणून लय विचार आहे.
<laughs> तिथं गेलाय,
त्या दिवशी पण पाऊस आला तर ते दोन्ही ट्रॅक्टरच्या मध्ये जाऊन उभा राहिलं.
तिथं पण बाळा पाऊस लागणारच आहे. चिंग्या
होय बाळा झालं थांब, मी बाहेर काढतो पण येस लय मग बाजागत काम आहे, बाजागत काम आहे.
बाजागत बाजागत पळ बाळा तू.
स्पीड मग स्पीड मग स्पीड.
हा स्पीड मध्येच की.
हा नाही बाजागत पळवतो म्हणजे झालं कल्याण.
हा हा बाजागत बाजागत छान पळ. बाजानं कसं त्याच्या पळावर त्याचं म्हणजे ही केले निर्माण ओळख, पण नाव केलं सगळ्यांनी, त्याचं गुण वळखलं की हो काय करू शकतोय काय नाही.
नुसता थोडाच पळाला नाव केलं. आता ती बघाय आलेली ते कराडचे काल.
हा ती का व्हिडिओत आले नाही तो?
नको म्हणजे परत आता काय येणार म्हणजे तिथं ऍडमिशन घेतलं पेट नाश्ता.
कॉलेजला आहेत वे. हा हा
म्हणजे बा पहिला ह्यो आवडायचा लई हे बाजानं नेलं पास केला का तेव्हा तिथेच होते ते जास्त ते बाजाचा फळ बघून त्यापेक्षा बाजा आवडायला
हा हा होय. बघा बाजीच्या प्रेमात पडली ती परत.
फळ बघून म्हणजे हे वस्तू विषय झाला नाही काय तिथलंच बाजा चालू केलं कासराने.
होय आहो
नाही बा तिथं इथं गोष्टच काय आता तिथं इथं
लय भारी, पण इथं नको चढ उतार आहे खाली.
चढ होय बसणारच नाही दिवसभर तो खाली.
हा तेच की.
लय लाईटीचं काय लक्ष नाही जात अख्खी वैरण.
होय पर्याय नाही.
हा का का याची पट्टी बी काढल्या
अगं ग ग चांगलीच बिघडले की हो.
डॉक्टर फोन आहे.
वास तर कसला घाण येतोय हो. काय दिसेना पण झालाय का त्याचा कोटा आपोआपच साफ व्हायला लागला का काय?
आता काय सांगतो देऊन चालतंय ग
नाही नाही आता नाहीच काही उपयोग नाही. ताप असल्यावर कसा उभा राहतोय रायबा.
त्याला आता टाकू सवय. काय काय
आता दाबाई कुठे लागलाय खुळ्या?
कोण दिसते आई दिसते गे बिचारायला.
हम्म आईकडे बघते तिरक्या डोळ्यानं.
म्हणणार आय फिरून आलो बघ व्यायाम घेतला माझा येऊन लई. असू दे बा तिकडे तिथं जातोस काय
आकडूनच बांधा, नाही एकमेकाला हाणणारच आहे ते.
बापरे तुला कसलं वार केले ना दोघांनी एकमेकावर.
होय, हे ना सगळं त्याच्या वार केलं होतं.
हो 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 हो.
दाबतोय बघा. अरे रायबा, हो तुम्हाला भीती नाही वाटत?
टाप असल्या नाही भीती काय आपल्याला.
आता टाप नसता तर काय केलं असतं त्यानं?
आता उशीर मला गोळा लागला.
आ आ आ आ असू दे असू दे बाळा, इकडे ये. हो शिस्तीत.
लाईट आली पाहिजे, झम लाईट आली पाहिजे.
लाईटला काय मेन कनेक्शन फॉल्ट आहे ना?
नाही ते काय असते, लाईन कुठं तर फॉल्ट आहे ते, काय वेळ लागतो पाहिजे.
हां हा लाईन.
गावात आहे का
काय चाललंय रायबा? हो काय इकडं कशी शिंग घालतो, त्याला पण आकडा की.
त्याला काढलं
अजून शिर्डीचं दूध काढायचंय त्या मांजराला. कोण नेतंय का नाही त्याला?
टाप काढलं गमत होते गाडी फ्रेश. रायबा कसं वाटते रे बाळा? घाम आला त्यात, हात फिरवून चिकाट लागला.
घामाला तर हो वाईच पळीवलाय फिरवलाय वे. मला ती दम भरला लगेच चार पाच हेलपाट्यात. तुमचं चांगलं स्टॅमिना वाढलाय हो.
मग जिम
मग तुम्हीच पळायला जावात, तुम्हीच पळायला जावा. जिम केल्यामुळे नाही
जिम मध्ये मी काय नुसती वजन मारत नव्हतो.
कार्डिओ,
माझा कार्डिओ असायचा तास दीड तास आणि अर्धा तास नुसतं वजनाचा व्यायाम असायचा.
कारण पहिले यांनी एवढं वजन उचलायचे की यांच्या मसल ब्रेक होत होते.
त्यामुळे आता गॅप पडला, तिथं फॉल्ट नाही.
लय वजन उचलायचे नसते.
काय झालेला विषय ए
बघू शकताय आपल्याला वाटतं. अहो रायबा पण जरा ढिलाच झालाय.
रायबाला जा ढिला आकडायला
हो का, कशी भांडणं आहे.
कामात टाकतात माझ्या अंगावर उडी.
नाही येत, बांधा. मोबाईल ठेवा. रायबा आणि ब्रह्मा. ए बाबा नो, ए ब्रह्मा, रायबा.
हा डॉक्टर साहेब या की.